नमस्कार, मी Aparna Tuljapurkar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणी आणि ही माझी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे जान्हवी प्रवीण गुंड. काल मी माझ्या विद्यार्थ्यांना अनेक कविता ऐकवल्या. काव्यवाचन कसं करायचं याचंही त्यांना प्रात्यक्षिकाद्वारेच शिकवलं. कार्यशाळा घेतली काव्यवाचनाची आणि विद्यार्थ्यांना खूप मज्जा आली. आणि मग मी त्यांना म्हणाले की तुम्ही सुद्धा कविता बनवू शकता. तर कविता कशा बनवायच्या याच्या एक दोन तीन त्यांना ट्रिक्स सांगितल्या आणि माझ्या हुशार विद्यार्थ्यांनी त्याला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि हिने स्वतःची एक स्वरचित कविता बनवली आहे. आपण आता तिची कविता ऐकणार आहोत.
नमस्कार, माझे नाव जान्हवी प्रवीण गुंड, इयत्ता तिसरी. माझ्या कवितेचे नाव आहे बाप्पा. बाप्पा आमच्या लाडाचे, बाप्पा आमच्या लाडाचे, खूप भारी दिसायचे, खूप भारी दिसायचे. मोदक त्यांच्या आवडीचे, मोदक त्यांच्या आवडीचे, लाडके ते सर्वांचे, लाडके ते सर्वांचे. आम्ही बसतो बाप्पांपाशी, आम्ही बसतो बाप्पांपाशी, खेळतो आम्ही त्यांच्यापाशी, खेळतो आम्ही त्यांच्यापाशी. बाप्पा जाऊ नका ना तुम्ही, बाप्पा जाऊ नका ना तुम्ही, तुम्ही गेला तर रडू आम्ही, तुम्ही गेला तर रडू आम्ही. बाप्पा माझे दिसतात गोड गोड, बाप्पा माझे दिसतात गोड गोड. बाप्पा म्हणाले हा हट्ट सोड, बाप्पा म्हणाले हा हट्ट सोड. उंदीर होते वाहन त्यांचे, उंदीर होते वाहन त्यांचे. बाप्पा म्हणाले, बाप्पा म्हणाले, विसर्जन होत आहे आमचे, विसर्जन होत आहे आमचे. धन्यवाद.